गरीबाला पाणी मिळालं पाहिजे, गरिबाच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. हे जे मोदीजींचं स्वप्न आहे ते या मुंबईच्या गरिबाच्या जीवनामध्ये, मुंबईतल्या झोपडपट्टीवासियाच्या जीवनामध्ये करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. एक व्हायब्रंट शहर म्हणून या मुंबईमध्ये आपल्याला येत्या काळामध्ये बदल करायचा आहे आणि आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वामध्ये मुंबईमध्ये आपला western express highway, western express highway साठ टक्के मुंबईचा ट्रॅफिक हा वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरनं जातो. सरकार एस आर ए करण्याकरता किंवा आमच्या झोपडपट्टीवासियांचं त्याच ठिकाणी पुनर्वसन करण्याकरता आपली जमीन उपलब्ध करून देईल आणि त्याची सुरुवात केंद्र सरकारने केली. त्यामुळे खऱ्या अर्थानं मुंबईतल्या झोपडपट्टीवासियांचं जीवन हे बदलण्याचं काम आज या ठिकाणी मोदी सरकारमध्ये सुरू झालेलं आहे. मला कल्पना आहे, उत्तर मुंबईमध्ये मोठा भाग असा आहे की ज्या ठिकाणी काही ठिकाणी वनसंज्ञा लागलेली आहे. आमच्या मनीषाताई चौधरी नेहमी संघर्ष करत असतात, पण त्याही संदर्भात आता पियुषजींसारखा व्यक्ती आपल्याकडे आल्यामुळे मला हा विश्वास आहे की ज्या ठिकाणी कुठेही वन नाही.